शब्दांच्या जाती दोन प्रकार पडतात. विकारी सव्य, अविकारी अव्यय. एक विकारी. लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होतो. नाम कुत्रा, कुत्री, कुत्रे, कुत्र्याने. सर्वनाम तो, ती, ते, त्याने. विशेषण अकारांत विकारी चांगला. ई ओ अकारांत अविकारी कडू, कडू. क्रियापद पळाला, पळाली, पळाले, पळाल्याने. अविकारी अव्यय. लिंग, वचन, विभक्तीमुळे बदल होत नाही. क्रियाविशेषण अकारांत विकारी बरा. क्रियाविशेषण ई ओ अकारांत अविकारी हळू. क्रियाविशेषण अव्यय. शब्दयोगी अव्यय मागे, पुढे, खाली, वर. उभयान्वयी अव्यय आणि, पण, किंवा, कारण. केवलप्रयोगी अव्यय वा, छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.